आजचा पहिला प्रश्न आहे, भारतातील सर्वाधिक शाखा असलेली बँक कोणती आहे? पर्याय आहे A Bank of Maharashtra, B State Bank of India, C Punjab National Bank, D Allahabad Bank. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी, भारतातील सर्वाधिक शाखा असलेली bank State Bank of India ही आहे. प्रश्न दुसरा, कोणत्या देशातील लोक सांडांशी लढा देतात अशी परंपरा आहे? पर्याय आहे A Bharat, B Nepal, C Spain, D Sri Lanka. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी, स्पेन या देशातील लोक सांडांशी लढा देतात. प्रश्न तिसरा, काळ्या रंगाचा गुलाब प्रामुख्याने कुठे आढळतो? पर्याय आहे A Bharat, B Nepal, C Turkey, D America. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी, काळ्या रंगाचा गुलाब प्रामुख्याने तुर्की या देशात आढळतो. प्रश्न चौथा, खालीलपैकी कोणत्या प्राण्याच्या दुधाचा औषधासाठी उपयोग होतो? पर्याय आहे ए गाढव, बी शेळी, सी वाघीण, डी हत्तीण. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी, वाघीण या प्राण्याच्या दुधाचा औषधासाठी उपयोग केला जातो. प्रश्न पाचवा, पृथ्वीवर एकूण किती खंड आहेत? पर्याय आहे ए 5, बी 7, सी 3, डी 8. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी, पृथ्वीवर एकूण 7 खंड आहेत. प्रश्न सहावा, कोणत्या देशात एकही ट्रॅफिक सिग्नल नाही? पर्याय आहे ए भारत, बी नेपाळ, सी तुर्की, डी भूतान. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय डी, भूतान या देशात एकही ट्रॅफिक सिग्नल नाही. प्रश्न सातवा, कोणती गोष्ट गरम केल्यावर सुद्धा गोठते? पर्याय आहे ए दूध, बी अंडी, सी साबण, डी सोने. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी, अंडी ही गोष्ट गरम केल्यावर गोठते. प्रश्न आठवा, कोणत्या झाडाच्या सालीचा उपयोग पांढरे डाग कमी करण्यासाठी होतो? पर्याय आहे ए नीम, बी चंदन, सी बांबू, डी चिंच.
तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी, बांबू या झाडाच्या सालीचा उपयोग पांढरे डाग कमी करण्यासाठी होतो. प्रश्न नववा, चिंच खाल्ल्याने कोणत्या आजारात फायदा होतो? पर्याय आहे ए बद्धकोष्ठता, बी मूत्रपिंडातील खडा, सी कर्करोग, डी हृदयविकार. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय डी, चिंच खाल्ल्याने हृदयविकार या आजारात फायदा होतो. प्रश्न दहावा, काळ्या रंगाचे बटाटे मुख्यतः कोणत्या देशात आढळतात? पर्याय आहे ए भारत, बी नेपाळ, सी तुर्की, डी अमेरिका. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय डी, काळ्या रंगाचे बटाटे मुख्यतः अमेरिका या देशात आढळतात. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, दारू बनवण्यासाठी सर्वाधिक कोणत्या फळाचा वापर होतो? पर्याय आहे ए द्राक्षे, बी संत्री, सी सफरचंद, डी अंजीर. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत.